Hello, good morning. तर आम्ही दोघेच्या एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी आणि युग आम्ही साडेसात वाजता उठलो. आई वगैरे सगळे आधीच उठले होते. तर आईंच्या पुरणपोळ्या सुरू आहेत. दहा वाजेपर्यंत गुढी उभारायची आहे. तर सगळं आवरायची कामं सुरू आहेत. आई पोळ्या बनवत आहेत, मी दाखवते तुम्हाला. चला युग, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आम्हाला कळत नाही अजून काही.
या बाजूला
बटन लावले का शर्टचे?
हात लाव गुढीला, हात लाव.
हा, ते साखरेची गाठी अंग
या
ये
याचे दाखवू. हा,
करा नवीन वर्षांच्या सगळ्यांना खूप खूप
माझा भाऊ किती
खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
दिवसाचा होता? पाच दिवसाचा होता.
नऊ.
हा चल
थांबा थांबा एक मिनिट, मी याला फक्त राऊंड मारून घेतोय. अरे युगा, अरे अरे
सोड सोड.
आई, आई काय करते, काय करते?
काय दे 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 काय दे.
झाली का गोळीचं असं त्याला घेऊन मंदिरात जाऊन दोघं जण.
हा हो हो हो.
किती बघा किती सुंदर दिसते, किती छान छान दिसते. आमचा युगो बघा किती छान छान दिसतोय, सुंदर दिसतोय.
फोटो काढा.
जय बाप्पा काढीत असं
हे बघ आमचा जय बाप्पा, हे फोटो काढा युगाचा.
झोप आली.
हे बघा,
आले आली ग, झोपले आली. नाही नाही नाही.
तूच घे, तूच घे शुभांगी, तूच घे.
नाही नाही, तू उभं राहा. नाही ना, उभं राहा ना.
ओ ये बाय बा केलं
हे दाखवा त्याला, हात लावायला.
गेला मूड गेला.
झोप झोप झोप.
युग काय चाललंय? The
बासरे काय करायचं एवढे बांधायचे?
अहो पप्पा, आपण कितव्या फ्लोअरवर आहे, इथून काही जरी पडलं ना खाली.
Alexa next.
Support
नाही.
फोन कुठे आहे तुझा शुभांगी?
असंच लावा लागेल, खालीच लावा. हा
शुभांगी तुझा फोन कुठे आहे?
कारण त्याला खूप झोप आली अगं.
बेल वाजवा, बेल येऊ दे,
छोटे छोटे रुमाल
हा घ्या.
वाकडाच लागला शेवटी.
फक्त संभाजी महाराजांचं सांगितलं ना त्यांना केसरी कलर.
आजकाल कुंकू सारं मिक्सच आहे.
फुल राहिलं.
ये
हा
घे फोटो घे, दे इकडे फोटो घे.
नाही, फोटो घेते ना मी, थांब ना, पूजा होऊ दे ना त्यांची.
लांब धर थोडं साडी.
थांब थांब थांब, झालं गेलं.
तिथे
बा
नाही मोठी गाडीची घेतली, मला माहित नाही कुठे ठेवलीस, तुला माहिती. हो तुला माहिती.
युग माना. तर तुम्ही बघितलं आम्ही मस्त छान सगळ्यांनी पूजा केली. तर सुजाता त्यांच्याकडे गुढी नाही उभारत म्हणून ते पण आमच्याकडे आलेले. आम्ही सगळ्यांनी छान पूजा केली आणि आता आमच्या इथे सोसायटीमध्ये मंदिर आहे, तर आम्ही तिथे चाललो आहे.
बाहेर येऊ द्यायची थोडी, हा बाहेर येऊ द्यायची थोडी,
ही आमची सोसायटी आहे, खूप जणांना आवडते.
एक एक तर ऊन लागतंय.
तिकडे मंदिर आहे आमचं सोसायटीचं.
इकडून जायला लागेल.
अरे हा
नाही पण बेस बांधताना निघतं ना सारं बाहेर, तेच भरते.
अरे मग मग तेच भरतील ना नंतर परत माती.
मग बेस तर अजून खोदलंच नाही ना इथं, असं म्हणते.
नाही दुसरीकडे कुठेतरी खोदलं असेल ना.
लेकराला घ्या की.
अरे लेकरू राहिलं, लेकरू राहिलं. ये पाय पडा पाय.
डोकं टेको इथे, टेको इथं, इथे टेकू शकते, इथे टेको, टेको इथं असं असं टेको.
झालं एकदा टेकून जाऊ दे. हा म्हणा, हा मना दीदी पण जय जय करते बघ.
मला चांगली बुंदी दे म्हणा.
युग
ते बघ
जय जय.
ये बाप्पा
चला बसा आता सगळ्यांनी.
पाया पड.
आमच्याकडे पूर्ण संध्याकाळपर्यंत ठेवतात.
नाही आमच्याकडे बारा वाजता उतरवतात दुपारून आणि मग जेवण करतात.
आमच्या इथे घाबरतात
हे काय तळता का ओरिजिनली?
ते ओरिजिनली तळतात ते, पण मी अशी पोळी केल्यासारखं केलं त्याला, कारण ते खूप जास्त तेलकट होतं.
तळू नये म्हणून. बाय. मस्त दिसते, छान दिसते. बाय. ए पाडव्याच्या शुभेच्छा. नुसते फोटो वाढले, शुभेच्छा दिल्या नाही.
माझ्या ऑफिसमधला मित्र आहे ना, तो खाली लंच नाश्ता
पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी नाही, सॉरी,
करायला जात होते. त्यांना खूप
गुढी पाडव्याच्या.
गुढीपाडव्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
योगाला गाडी घेऊन त्यांना म्हटलं खाली जाते गाडी घेऊन म्हटलं.
येस, आणि आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करा तुम्ही दोघींच्या.
ते पाठवलं आम्ही माझा तो पाणी
आई पण आले.
अगं माझी पण मैत्रीण.
तर ती आली साडी घालून आणि मी युगमुळे तर काही ठेवली नाही.
पुढं होती.
ती आत्ता पूजा वगैरे करून आली, तिला म्हटलं आता घालू नंतर कधीतरी.
म्हणालो, अरे जात का नाही पुढं?
बाय बाय. कुठे युगचं पार्सल दाखव ग.
ए, इकडंच आहे.
छान आलं ना कपडा, चांगला आहे.
इकडे द्या, इकडे मला.
कशासाठी मागवलंय तू?
असंच.
असंच वापरायला उन्हाळ्यामध्ये.
अरे इकडे पाठव ना भाई.
आणि शूज कुठे आहे?
फक्त शर्ट आहे का हा?
मजा घेऊन राहिला राव तू.
शूज कुठे आहे?
हो ग, फक्त शर्ट.
हे ब्लू कलर झाला पण तो ब्लॅक कलर पाहिजे होता, मी ब्लॅक मागवला होता.
हा, धूळ आहे, धूळ थोडीशी अशी.
ठीक आहे, जाऊ दे आता.
ब्ल्यू आहे तो डायरेक्ट.
हो ना, खूप झोप आली त्याला, पण चालली ना. पाणी पी. आणि ही जी बॉटल घेतली आम्ही, तर खूप छान पाणी पितो युग. आईंना वाटलं होतं की त्याच्या हिशोबाने ती मोठी आहे, पण नाही, त्याला तो शिकलाय प्यायला. पिऊन दाखव.
ए जबरदस्त.
आणि त्याला एका वेळेस केवढं पाणी घ्यायचं ते पण कळालं. एकदा दोनदा त्याला ठसका लागला, पण नंतर त्याचं त्यालाच कळालं. नाही, बस बस, पी आता.
नाटक न करू पी.
आता चावतोय, आता नाही ताण, जाऊ दे, नंतर पिऊ आपण. बाय
चाल हो माझ्या सोन्याला.
बाय
ए बाय कर आता, बाय कर सगळ्यांना. Bye Bye bye.
bye.
आम्ही चाललो भूर. भूर जायचं ना आपल्याला, बाबा नाही येते. ए डिशन्या, टिंग टिंग वाजव वाजव, टिंग टॉंग.
तर युग आईंकडेच होता, मला नाही माहिती त्यांनी कदाचित काही शूट केलं नसेल. मी मस्त स्वतःसाठी, मी आणि सुजाता आम्ही हेअर कलर करण्यासाठी गेलो होतो, त्यात त्यांनी हेअरकट पण केला छानसा. आणि रेडी आम्ही युगच्या बड्डेसाठी. तर आजच्या दिवसभरात तुम्ही बघितलं काय काय झालं. गुढीपाडव्याचं छान सेलिब्रेशन झालं सगळ्यांसोबत. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.